नमस्कार.
नमस्कार. कोण तुम्ही? बोला, काय झालंय? आओ उठा, असं बसू नका, इथं खुर्चीवर बसा.
नाही ना ग, नाही इथंच बरं आहे.
हो बसा इथे. बाबासाहेबांनी पाहिलं ना तर खरडपट्टी काढतील. बरोबर बोललात सहस्त्रबुद्धे. बोला, काय झालंय?
आमच्यातला एक व्यक्ती शिकून लय मोठा बॅरिस्टर झाला. आमच्यासारख्या लोकांसाठी काय बाय करतो म्हणून मी त्या देवाला म्हणजे आमच्या बाबासाहेबांनी बघायला आलतोय.
वा, सुंदर.
काय चित्रे सहस्रबुद्धे, काय चाललंय?
हे पहा, तुमचा भक्त फार लांबून भेटायला आलाय.
या. अहो हे काय करताय? हेच मला संपवायचंय. व्यक्तिपूजा, मूर्तीपूजा, त्यामुळेच तर इतकी वर्ष गुलामगिरीत घालवली आपण.
वा,
माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार? बसा.
अहो आम्ही किती वेळच सांगतोय, ऐकतच नाहीये. या बसा बसा.
हे घ्या पाणी. नाही ना ग, तुम्ही वरच्या जातीचे, आम्ही खालच्या जातीचे. मी कसं तुमच्या पेल्याला शिवणार? तुम्ही वरनं पाणी टाका, मी उंचडीनं पितो.
अहो आम्ही जन्मानं कुठल्या जातीचे आहोत ते महत्वाचं नाही. आम्ही बाबासाहेबांचे विचारांचे पाईक आहोत. घ्या पाणी.
वा वा वा, फार सुंदर. नमस्कार. नमस्कार. या टिपणीस या. अनंत गंगाधरराव हे सुरेंद्र टिपणीस, महाड नगरपालिकेचे प्रमुख. टिपणीसांचा एक लेख मी वाचला, अत्यंत सुंदर, ज्यात त्यांनी असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे, त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही. अगदी बरोबर. त्यामुळेच मी असं ठरवलं आहे की सामाजिक समतेसाठी आणि या अस्पृश्यतेचा भेद मिटवण्यासाठी आपण महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करणार.
वा,
म्हणजे निसर्गाने दिलेले पाणी सगळ्यांसाठी खुले आहे, त्यावर सगळ्यांचा समान अधिकार आहे, हे सांगणारा सत्याग्रह.
काय थोर विचार. वा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आणि तुम्ही पण येणार ना?
माझा बाबासाहेब जिथं म्हणन मी तिथं बिनदिक्कत येणार.
मग चला.
थांबा ओ आंबेडकर, तुम्ही हे योग्य करत नाही आहात.
योग्य अयोग्य हे ठरवायचा अधिकार देखील कोणा एकाला नसतो.
तुम्ही आमचं पाणी वाटवताय.
आमचं पाणी? चला, मी मान्य करेन हे तुमचं पाणी आहे. तुम्ही तुमचं नाव यावर लिहून दाखवा.
मिस्टर आंबेडकर, तुम्हाला हे महागात पडेल. काय महागात पडेल रे? थांब, तुला धडाच शिकवतो. ए निघे, चल. हे काका, तुम्हाला हे महागात पडेल. हा, आधीच सांगून ठेवतोय. ए चल रे, ए चल.
अहो थांबा, शांत व्हा. आपण इकडे भांडायला आलोय का?
माफी बाबासाहेब, पाण्यासाठी सुद्धा भांडावं लागतं हे मोठं दुर्दैव.
हा भ्रम ठेवू नका. आपण पाण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी भांडत आहोत. आज या महाडच्या धर्तीवर चवदार तळ्याचा सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी केला आहे. एकाच तळ्याचं पाणी चाखून आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत.
महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. भीम नावाचं येईल रोप दारी लावीन ग, त्या रोपाचा बोधी वृक्ष आभाळी जाईल ग. माये ग माई माझे भीमाई.